श्रावण महिना असो किंवा कोणत्याही शुभकार्याच्या प्रसंगी घरोघरी सत्यनारायणाची पूजा घातली जाते. सत्यनारायणाच्या पूजेसाठी जो प्रसादाचा शिरा बनवला जातो ना, तो बनवण्याची पद्धत सर्वत्र सारखीच आहे. तसंच पोथीमध्ये देखील प्रसादाचा शिरा बनवण्याची अचूक असे पद्धत देखील सांगितलेली आहे. हा प्रसादाचा शिरा सव्वाच्या प्रमाणात बनवला जातो. परंतु प्रसादाचा शिरा बनवताना कधी कधी काय होतं, शिरा खूप कोरडा तरी होतो किंवा चिकट होतो. म्हणून ह्या चुका टाळण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. तर आज आपण प्रसादाचा शिरा हा सव्वा वाटीच्या प्रमाणात करणार आहोत. आता तुम्हाला जी मी वाटी दाखवली ना, त्याच वाटीने मी ह्या ठिकाणी सव्वा वाटी जाड रवा घेतलेला आहे. प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी अजिबात 0 नंबरचा रवा वापरू नका, त्यामुळे शिरा खूप चिकट होईल. त्याच वाटीने वितळलेलं सव्वा वाटी तूप, सव्वा वाटी साखर, एक छान पिकलेलं केळ, एक चमचा वेलची पावडर आणि थोडीशी जायफळ पावडर, प्रत्येकी 6-6 काजू आणि बदामाचे तुकडे. आता प्रसादाचा शिरा म्हटलं की त्यामध्ये तुळशीचं पान तर आलंच पाहिजे. पाण्याचं किंवा दुधाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरी देखील प्रसादाचा शिरा चिकट होते, ही महत्त्वाची टीप आहे. आता ज्या वाटीने मी रवा मोजून घेतला ना, त्याच वाटीने 1.5 वाटी दूध आणि 1.5 वाटी पाणी घालून घेणार आहे. सव्वा वाटी रव्यासाठी ह्या ठिकाणी मी 3 वाटी दूध आणि पाणी मिक्स करून घेतलेले आहे. आता त्यामध्ये एक मोठा चमचा आपण साजूक तूप घालून व्यवस्थित हे मिक्स करून आता हे उकळायला बाजूला ठेवून घेऊयात. तर गॅसवरती एक कढई ठेवून त्यामध्ये एक मोठा चमचा तूप शिल्लक ठेवून बाकीचे सर्व तूप ओतून घेतलेले आहे. मंद गॅसवरती तूप हलकेसे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडासा रवा घालून बघूयात. तर अशा प्रकारे तुपामध्ये रवा फुलून आला की बाकीचा सर्व रवा घालून व्यवस्थित तो आपण 10 ते 12 मिनटं मंद ते मध्यम आचेवरती भाजून घेणार आहोत. आता रवा भाजताना कुठेही गॅसची आच मोठी न करता मंद ते मध्यम आचेवरच छान रवा बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्यावा. रवा व्यवस्थित भाजला नाही तर शिरा चिकट होतो आणि खूप लालसर रंग येईपर्यंत रवा भाजला की शिरा हा कोरडा होतो. त्यामुळे हलकासा बदामी रंग येईपर्यंतच हा रवा भाजून घ्यावा. अत्यंत महत्त्वाची ही टीप आहे. साधारणपणे 8 मिनिटांनंतर पहा, हलकासा रव्याला बदामी रंग आलेला दिसत आहे ना. छान एकसारखा हा रवा भाजलेला आहे. एखादा रवा खूप लालसर आणि एखादा पांढरट असा अजिबात दिसत नाही. आता आपण त्यामध्ये घेतलेले ड्रायफ्रूटचे तुकडे आणि जे पिकलेलं केळ घेतलेलं होतं ना, त्याचे मी अशा प्रकारे बारीक तुकडे करून घालणार आहे.
ड्रायफ्रूट्स आणि केळाचे तुकडे छानपैकी अजून 4 मिनिटं आपण रव्यामध्ये व्यवस्थित भाजून घेऊयात. काही जण प्रसादाच्या शिरामध्ये पिकलेलं केळ हे शेवटी टाकतात, परंतु तसं केल्यामुळे प्रसादाचा शिरा हा जास्त वेळ राहिला की तो पूर्णपणे काळपट पडतो. मी दाखवल्याप्रमाणेच रवा भाजताना त्यामध्ये केळ टाकलं की अजिबात हा प्रसादाचा शिरा काळपट पडत नाही. तर ह्या ठिकाणी 12 मिनिटांनंतर छानपैकी रवा भाजलेला आहे. आता त्यामध्ये आपण जे दूध आणि पाणी उकळून घेतलेलं होतं ना ते घालून घेऊयात. दूध आणि पाण्याचं मिश्रण टाकताना काळजीपूर्वक टाकावे. रवा आणि दूध आणि पाण्याचं मिश्रण हे गरम असल्यामुळे ते अंगावर येण्याची शक्यता असते. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. केळ हे रव्यामध्ये छानपैकी भाजून घेतल्यामुळे अजिबात केळाचे तुकडे दिसत देखील नाही, छानपैकी ते रव्यामध्ये मिक्स झालेले आहेत. कुठेही गुठळ्या न होता छानपैकी रवा मिक्स झाल्यानंतर आता कढईवरती झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनिटं छानपैकी रवा आपण शिजवून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा छानपैकी इथे रवा देखील शिजलेला आहे. आता तो व्यवस्थित वर खाली करून घेऊयात. रवा शिजवताना त्यामध्ये तुम्ही साखर घातली की हवा तसा अजिबात रवा शिजत नाही, त्यामुळे रवा दूध आणि पाण्यामध्ये शिजल्यानंतर त्यामध्ये साखर घालून घ्यावी. आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे त्यामध्ये मी सव्वा वाटी साखर देखील घालून घेतलेली आहे. आपण हा सत्यनारायणाच्या प्रसादासाठी शिरा करत आहोत म्हणून सर्व साहित्याचं प्रमाण हे सव्वा वाटीच्या प्रमाणातच मी घेतलेले आहे. साखर व्यवस्थित रव्यामध्ये मिक्स झाल्यानंतर आता कढईवरती झाकण ठेवून आपण 5 ते 6 मिनिटं छानपैकी ह्याला एक वाफ काढून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा छान मऊ लुसलुशीत असा आपला शिरा तयार झालेला आहे ना. ह्या ठिकाणी पाहून तुम्हाला कळालंच असेल कुठेही शिरा हा कोरडा आणि चिकट देखील झालेला नाही. आता कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये वेलची पावडर टाकल्याशिवाय तो पदार्थ पूर्णच होत नाही. 1 चमचा वेलची पावडर आणि थोडंसं त्यामध्ये मी जायफळ किसून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये उरलेलं तूप देखील घालून घेऊयात. गोडाचा पदार्थ पूर्णपणे तयार झाल्यानंतरच त्यामध्ये वेलची पावडर टाकावी, त्यामुळे त्याचा सुवास खूप वेळ राहतो. सत्यनारायणाच्या पूजेमध्ये जो प्रसादाचा शिरा केला जातो ना तो सर्वच जणांना खूप असा आवडतो. तर आज मी तुम्हाला सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये सत्यनारायणाच्या प्रसादाचा शिरा कसा करावा ह्याची शास्त्रयुक्त पद्धतीने विधी दाखवलेली आहे. आता प्रसादाचा शिरा म्हटलं की त्यामध्ये तुळशीचं पान हे आलंच पाहिजे, त्याशिवाय प्रसादाचा शिरा हा पूर्णच होणार नाही. चला तर सर्वात प्रथम आपण हा केलेला प्रसादाचा शिरा देवाला नैवेद्य म्हणून दाखवूयात.
आता हा प्रसादाचा शिरा खाण्यासाठी सत्यनारायणाच्या पूजेची वाट न बघता तुम्ही घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी दाखवलेला आहे तसा करून पहा आणि कसा झाला तो मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. सव्वा वाटीप्रमाणेच तुम्हाला मी 1.25 किलोच्या प्रमाणात शिरा करायचा असेल ना तर त्या साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते देखील तुम्ही जरूर पहा. नेहमीप्रमाणे तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.